आता आगामी स्थानिक स्वराज संस्था, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद येते, तर आपल्या आता आपण तर पंढरपूरवर जास्त लक्ष केंद्रित करता हे तुम्ही आधीच सांगितलं, तुमचं हे जन्मगाव आहे, तर त्या पद्धतीनं माढा आणि पंढरपूर बाकीचे मतदारसंघ, तुमच्याकडे माळशिरस पण येतो, ती सांगड कशी घालताय आणि तुमची काय म्हणजे हे काय आहे, तुमचे पुढचे मुद्दे काय असणार पुढचे आता?
मुद्दे काय असणार आहेत निवडणुकीत?
व्यूहरचना.
मुळात व्यूहरचना सांगायची नसती, पण मुद्दे सांगतो की मुळात पंढरपूर हा विषय जे आहे आपण जर बघितला तर धार्मिक हे स्थळ आहे. ह्या स्थळाला आज आगळं वेगळं महत्त्व आहे. आणि मग हिथली नगरपालिका गेली चाळीस वर्ष जी कामं रिपीट रिपीट करते आणि मग त्याच्यातनं आज कुठल्याही बाबतीत त्या ठिकाणी विकासाचे जे मुद्दे असायला पाहिजे आज दिसत नाहीत. मग आपण एक बघितलं असेल अधिवेशनात देखील ह्या विषयावर बोललो. आज नमामी चंद्रभागेच्या बाबतीत पाठपुरावा केलाय का आम्ही? आमच्या पंढरपूरचं सगळं गटरीचं पाणी जर नदीत मिसळत असेल, त्यात भाविक जर आंघोळ करत असतील तर मग नगरपालिकेचं अपयश नाही का? आज घरात प्रत्येकाच्या पाणी मिळतंय का? प्रत्येकाच्या नळानं पाणी मिळतंय का? आज मिळत नाही. मग पाणी जर आज आम्ही देऊ शकत नाही आणि मग पंचवीस लाख लोक आल्यावर आम्ही पाणी देऊ शकतो का? तर त्यावेळेस कलेक्टर, त्यावेळेस सगळे अधिकारी, पालकमंत्री, मुख्यमंत्री ह्याच्यात नियोजन करतात, मग त्यावेळेस सगळ्याला पाणी मिळतं. आणि एरवी बारा महिने आमच्या नागरिकाला पंढरपूरच्या पाणी मिळत नाही. हे नगरपालिकेचं अपयश नाही का? पंढरपुरातली घाण कचरा नगर वारी इतकी स्वच्छ राहते आणि वारी झाल्यावर घाण स्वच्छता होत नाही. म्हणजे नगरपालिकेचं आणि तिथल्या असणाऱ्या सत्ता जी कुणाही केली त्यांनी बसवलेल्या सिस्टीमच आहे ना. आज गेल्या तीन वर्षात आपण बघतोय की प्रशासक आहे, आज प्रशासक असताना जी तिथे निर्णय घेतले जातात त्या निर्णयामध्ये मनमानी होत नाही का? आज त्याचे टेंडर कोण घेतंय, रस्ते कोण करतंय, क्वालिटी काय आहे, रस्त्याची दिलेल्या वेळेत कामं झालीत का, ह्याच्यावर कोणच बोलत नाही. आणि मग नेमकं कुणाला काय पोचतंय ही पण महत्वाचं आहे. आज पाणी पुरवठ्याची योजना आता एकशे शेहेचाळीस कोटीची मंजूर झाली आहे, त्या एकशे शेहेचाळीस कोटीचं काय? बरं, पहिली योजना आहे त्याचं काय? तुम्ही बघितलं लिंक रोडला जाताना नगरपालिकेची जागा आहे, त्याचा टर्न मारलाय बघा. मग नगरपालिकेला जर कळत असेल ह्या शहराचं चांगलं व्हावं तर नगरपालिकेने स्वतःची बिल्डिंगच मागं बांधली असती ना. तुम्ही बाहेर आहे, मग मला सांगा, जर आपल्या शहराचा रस्ता जर सरळ होत असेल तर नगरपालिकेने स्वतःची जागा मागे सरकून घ्यायला पाहिजे अतिक्रमण, आणि मग गावाचं अतिक्रमण काढा म्हणून बोंबलती.
आबा, हे ह्या विकासशून्य नियोजन आहे का सत्ताधाऱ्यांचं वाटतंय हो तुम्हाला?
शंभर टक्के.
कारण पहिल्यांदा रस्ता होतो, नंतर ड्रेनेज होतं, परत रस्ता होतो, परत अजून उरली सुरलेली साईडच्या पट्ट्या उघड हे असं म्हणजे
फोडलं जातं. नाही म्हणजे काय आहे तर यांच्याकडं फ्युचर प्लॅन नाही, इथं काय लागणार आहे माहीत नाही, इथून युटिलिटी काय जाणार आहेत माहीत नाही. त्या युटिलिटीची आजच प्रोव्हिजन केली तर तो सिमेंटचा रस्ता, डांबरी रस्ता फोडला जातो आणि मग केलेल्या कामावर पाणी टाकलं जातं. दुसरी गोष्ट, पंतप्रधान आवास योजना नऊशे ब्याण्णव घरं, आठशे ब्याण्णव घरं, आणि मग त्याला कुणी आडकाठी घातली आहे, कुणाचं कमिशन मिळलं नव्हतं, ज्याच्यासाठी ही योजना बंद पडली. आज ऐंशी टक्के पूर्ण योजना आहे, घरं राहायला आहेत लोकांना, आता उद्या ताबा मिळणार होता आणि मग कशासाठी कॉन्ट्रॅक्टर गेला? मग कॉन्ट्रॅक्टर कुठला आहे? गुजरातचा. महाराष्ट्रात मराठी माणूस नाही का? गुजरातच्या कॉन्ट्रॅक्टरला आणून काम कोणी दिलं होतं? आणि मग त्यांचं किती टक्केवारीत कसं फिसकटलंय ही समोर येईना. मग आता ती कोर्टात गेले, आता त्याला आर्बिट्रेशन मध्ये गेले आणि काम बंद पडले. मग नगरपालिकेनं त्यांना त्या काळात सहा कोटी रुपये दिले, कुठल्या अधिकारात दिले? तर ह्या गोष्टीवरती पुढच्या काळात बोलल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही.
म्हणजे आता ही जी अव्यवस्था आहे परिचारक गट सत्ताधारी इथला आहे त्यांच्या विरोधामध्ये मग काय सगळेजण सर्वपक्षीय आघाडी करताय किंवा कुठल्याही परिस्थितीत नगरपरिषद तुम्ही स्वबळावर लढताय काय? कारण तुमचं आतापर्यंत पहिले तुम्ही स्वबळावर लढता.
नाही, मुळात नाही, मुळात माझा मुद्दा असा आहे की विधानसभा निवडणूक ही माझ्यासाठी होती, मला आमदार करायसाठी होती, पण मला ज्यांनी आमदार केलं, ज्यांनी त्यात माझ्यासाठी कॉन्ट्रीब्युशन केलं, त्यांची ही निवडणूक आहे. त्यामुळं त्या निवडणुकीत माझा कुठलाही इगो, मला स्वबळ वगैरे न म्हणता त्या माझ्या सहकाऱ्यांना निवडून आणण्यासाठी जे करावं लागेल मग त्यासाठी दोन नाही दहा पावलं मागं सरकू आपण. पण त्या कार्यकर्त्यांनी, ज्या माझ्या सहकार्यांनी मला निवडून आणले, ज्यांनी माझ्यासाठी रात्री दिवस केला, त्यांच्यासाठी मला कमीपणा घ्यायला काही अडचण नाही. एकंदरीत ती लोक त्या कारवाई म्हणजे मग हिथं जर ती झालं तर मग पंढरपूरच्या राजकीय किंवा जो काय आज चाळीस वर्षाचा संघर्ष विठ्ठल कारखाना वर्सेस जो होता तो राहिला का? आणि मग ही विचाराची लढाई आहे का, का सत्तेची लढाई आहे किंवा माझ्या ऍडजस्टमेंटची लढाई आहे? आम्हाला तर काहीच नव्हतं, आम्ही सामान्य कुटुंबातला आलो, उभा राहिलो, लढलो, लोकांनी का स्वीकारलं? तर आम्ही ज्यांच्या विरोधात ही विचारधारा आहे त्या विचारधारेशी एकरूप आहे म्हणून आम्हाला स्वीकारलंय लोकांनी. मग आता ती जर विचारधाराच आपण बदलणार असू तर लोक किती स्वीकारतील ह्याचा पण आपल्याला आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे.
दुसरी गोष्ट की सत्ताधारी राज्यातले जे सत्ताधारी आहेत त्यांचं विशेष लक्ष आपल्याकडे दिसतंय सध्या.
आपण येणार का
कुठलीही गोष्ट असू द्या, म्हणजे विधानसभा असू द्या किंवा कामाच्या बाबतीत असू द्या किंवा तुम्हाला जो रिस्पेक्ट मिळतोय, तर तुम्हाला काय ऑफर आहे का त्यांची? म्हणजे असे
नाही, मुळात एक गोष्ट आहे, काम करणाऱ्या माणसाला हे कुठल्याही गोष्टीची गरज पडत नाही. काम करत असताना मी सातत्याने त्यांच्या सोबत आहे. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, संबंधित मंत्री असतील, मी टू the point आणि मेरिटचे प्रश्न घेऊन जातो. मी वैयक्तिक काय माझं काम घेत नाही, मी काय लय भानगडीत पडत नाही. माझी इमेज सगळ्या जगापुढं आहे. त्यामुळं मी माझ्या मतदारसंघातले, जिल्ह्यातले जे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नावरती त्यांनी तोडगा निघाला पाहिजे प्रतिनिधी म्हणून त्यांच्याशी संवाद ठेवणं आणि राज्याच्या प्रमुखांशी बोलत राहणं हे सत्तापक्षी किंवा विरोधी. आता परवा आपण बघितलं की मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदयांचा वाढदिवस होता, त्या दिवशी पवार साहेबांनीच त्यांचं कौतुक केलं. मग पवार साहेबांचेच आम्ही पाईक आहे, त्यांनी जे शिकवण दिली तीच आम्ही पुढे चाललोय.
अधिकारी इथं काम करायला नको असं म्हणतात का? असं चर्चा आहे की ह्या दोन्ही आमदारांच्या मध्ये ह्याचं ऐकायचं का त्याचं ऐकायचं,
दोन्ही कोणते
असं परिचारक आणि आवताडे.
ते आमदार आहेत का?
न- नगरपालिकेवर सत्ता आहेच ना त्यांची.
हा, ठीक आहे. म्हणजे ते तुमच्याकडनं चुकलं का माझ्याकडनं चुकलं म्हणून विचारलं मी.
माझे आमदार.
दोन नेते म्हणा.
हा.
हा, तसं म्हणलं चालतंय.
बर आहे.
आपण निवडणुका येतील.
अधिकारी दडपण मध्ये असतात काम करताना, म्हणजे काय कसं
आजी माजी आमदार.
म्हणजे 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 काय
कामा हा कामाचा ठेका देण्यावरून बरेचसे वादविवाद होते म्हणून
म्हणजे म्हणजे ह्याचा अर्थ काय तर ती ती जी चाललंय सगळं ती कशासाठी चाललंय? म्हणजे जर एका पक्षाच्या सत्ताधारी आमदाराला, जे राज्यात सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री त्या पक्षाचे, त्या पक्षाच्या आमदाराला जर त्याच पार्टीतनं जर दबाव आणला जात असेल आणि त्या दबावाखाली जर राज्यातली इथली जर अधिकारी इथं का तयार झालं पाहिजे आणि सत्ता मोडून काढून नवीन त्या ठिकाणी लोकांना संधी मिळाली पाहिजे, त्यासाठी माझी कुठलीही, आणि मी त्या संदर्भात बैठक देखील घेतली होती, त्या बैठकीत त्यांना देखील सांगितले की माझी कुठली अट्ट नाही, आपण तुम्हाला सगळ्याला ह्यात मी तर उभारणार नाही, उभारणार आहे त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभारू आणि तिथला कारभार चांगला करून पंढरपूरवासियांच्या स्वप्नात असलेलं पंढरपूर जे भविष्याच्या दृष्टीनं आपल्याला मोठी मोठी शहराची नाव घेतलं तसं पंढरपूरचं नाव आपण घेतलं पाहिजे.
पुढं
गेल्या काही दिवसापासून आवताडे परिचारकांच्या मधला जो संघर्ष आपण पाहिला, तर तुम्ही आवताडेंना पण ऑफर देताय की या पंढरपूरच्या विकासामध्ये सामील व्हा तुम्ही सुद्धा. तुमची म्हणजे पोटतिडकीने बोलताय की राजकीय म्हणून त्यांना तुम्ही आमंत्रण देताय?
नाही, मुळात मुळात आता ते आमदार आहेत, दुसरी टर्म आहे त्यांची, पण आज जर आपण बघितलं तर त्यांचं त्यांना जे काय एस्टॅब्लिश होणं अपेक्षित होतं किंवा निर्णय प्रक्रियेत ते असणं जे दिसायला पाहिजे ते दिसतं का, हे आपण सगळेजण जाणता. मग असं आहे की जर त्यांना तिथं जर काही होत असेल तर आपण एक मित्रत्वाच्या नात्यानं हात पुढे केला पाहिजे.
आणि जर त्यांना जर वाटत असेल की इथं काय जर चुकीचं घडतंय आणि त्यांना जर वाटत असेल बरोबर घडतंय, राजकीय सेटलमेंट असेल, ऍडजस्टमेंट असेल, तर तो त्यांचा निर्णय घेतील. पण त्यांना जर ह्या शहराबद्दल, ह्यांच्या ह्या सत्तांतर होण्याबद्दल जर काही आत्मीयता असेल तर ते आमच्यासोबत येतील. त्यामुळे तो बॉल त्यांच्या कोर्टमध्ये आहे.
आता प- भालके परिचारक की भालके अभिजित पाटील, तुमच्या पण काय दोन तीन वेळा बैठका झाल्यात म्हणून कळतंय भालकेंशी, पुढं काय चित्र?
नाही, मुळात त्यांचे जे सर्व सहकारी आहेत, माझे सहकारी, आम्ही सगळे एकत्र बसलो आणि त्यांची चर्चा केली. तर त्यांना मी सांगितलं माझी कुठलीही अट नाही, तुम्ही जे निवडून येणारे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी आम्ही उभा राहू आणि मग त्यांनी एकत्र आले सगळे तर एकत्र घेऊन लढू. त्यामुळे कुठलीही आपली त्यांच्यात अट नाही. आता तुम्ही जी म्हणला पहिली शक्यता, ह्याच्यावर मात्र मलाच प्रश्नचिन्ह उभा राहिलाय की असं पण होऊ शकतं.
कारण ते.
म्हणजे.